नमस्ते सर्वांना, तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण या चपातीपासून एकदम भारी अशी रेसिपी करणार आहोत. जर मार्केटमध्ये घ्यायचं गेलं तर दोनशे ते अडीचशे रुपये पडतात. याला आपण आज घरी वीस रुपयामध्ये करणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहेत, सकाळी बनवलेल्या आहेत चपात्या, उरलेल्या होत्या. मुलांसाठी म्हटलं काहीतरी खमंग बनवूया आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यामधल्या मी दोन चपात्यापासून बनवणार आहे. चला तर मग चपातीचं मी साईडला ठेवून देते आणि आपण आता गॅसकडे वळूया. तर सर्वात आधी मी गॅस लाव पेटवून घेते. त्यानंतर एका कढईमध्ये मी एक गिलासभर पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायचं आहे. या पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये टाकायचे आहेत चपात्या. मी चपाती यामध्ये सोडून देते. असंच चपाती टाकलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल बारीक करून टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण ती पाण्यामध्ये गेल्यानंतर अगदी अशी मऊ मऊ पडते. त्यामुळे मी असंच चपाती यामध्ये टाकलेली आहे. हे बघा, एकदम मऊ आपली चपाती पडत आहे. त्यानंतर एका चम्मचच्या साहाय्याने याला छान असं फिरून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक होते ती पाण्यात गेल्यानंतर. आता याला एक दोन मिनटं छान गॅसवरती रटरट शिजवून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर एका चम्मचच्या साहाय्याने याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये हे शिजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण आहे ना थंड होण्यासाठी थांबते. हे थंड झाल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायचं आहे. त्यासाठी काही भाज्या लागणार आहेत. सिमला, टोमॅटो, कांदा आणि पनीर घेतलेलं आहे. आता हे सर्व भाज्या आपल्याला चौकोनी आकारमध्ये कट करून घ्यायचं आहे. आतापर्यंत मी तुम्हाला आजच्या रेसिपीचं नाव नाही सांगितलं होतं, पण चला सांगते. मार्केटमध्ये जर तुम्ही घ्यायला गेलो तर दोनशे ते अडीचशे रुपये भेटतात आणि जर घरी बनवलं ते वीस ते तीस रुपयेमध्येही पदार्थ बनतो. आणि मुलं तर अगदी आवडीनं खातात, कारण मुलांना हा पदार्थ खूपच आवडतो पिझ्झा. तर आज आपण एकदम छान असं उरलेल्या चपातीपासून पिझ्झा बनवणार आहोत. पिझ्झा कोणाला बरं नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठे. जरा थोडंसं खायला काय म्हणतात, पण खरंच खरंच खूप छान लागतो पिझ्झा. एकदा तुम्ही घरच्या पद्धतीने बनवून बघा, तुम्ही बाहेरला आणून पण खाणार नाही. जर तुम्हाला यामध्ये अजून काही भाज्या ॲड करायच्या असतात तर करू शकता, पण मी नॉर्मल जे भाज्या आहेत ना कलरफुल तेच यूज केलेले आहेत. कांदा कांदा सिमला आणि टोमॅटो आणि पनीर घेतलेलं आहे. आता हे सर्व भाज्या मी कट करून एका साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता हे भाज्या साईडला ठेवलं की मी कढईकडे जाते. तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे जे मिश्रण आहे ना यामध्ये टाकलेलं आहे, तरी पण यामधून वाफा निघत आहेत. म्हटलं अजून एक दोन मिनटं थांबूया, त्यानंतर याची पुढची प्रोसेस करूया. हे थंड झाल्यानंतर हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी न भाजलेला पाऊण वाटी रवा ॲड करणार आहे.
रवा अगदी बारीक घेतलेला आहे. त्यानंतर एक पाऊण वाटी मी दही घेतलेलं आहे. दही पण यामध्ये टाकून द्यायचं आणि एक पाऊण वाटी आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी अगदी कमी यूज करायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आणि एकदम मिक्स मिक्सरला असं बारीक आपल्याला याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा, असं एकदम बारीक असं मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता या छान पिठाला असं मिक्स करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमी टाकायचं आहे कारण चपातीमध्ये मीठ असतं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हा खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा यासाठी टाकलेला आहे की जे आपण रवामध्ये ॲड केलेला आहे ना, रव्यामुळे याला कडकपणा येतो. खायचा सोडा टाकलं तर थो-, थोडंसं मऊ पडतं, म्हणून मी खायचा सोडा टाकलेला आहे. आता तयार बॅटर छान असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर याला साईडला ठेवून देते. आता गॅस पेटवून घेते. यावरती मी पॅन ठेवणार आहे. पॅनला आधी छान तेल लावून घ्यायचं. पॅनमध्ये पण मी पिझ्झा करून दाखवणार आहे आणि तव्यावर पण दाखवणार आहे. दोन्ही पण अगदी सोप्या पद्धतीत आहे. छान मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. जे तयार बॅटर आहे ना, आता या पॅनमध्ये टाकून द्यायचं आहे. हे बघा, असं हे बॅटर मी यावरती टाकलेलं आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं आपल्याला थांबायचं आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, अजिबात फुल करायचं नाही. जर गॅस फुल केला ना तर ते पूर्ण खालून करपलं जातं, त्यामुळं गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तव्याला पण मी तेल लावलेलं आहे, त्यावरती हे बॅटर टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता तव्यावरचं पण जे आपलं पिझ्झाचं बेस आहे ना, अगदी छान असं असं भाजलं गेलेलं आहे. याला मी पलटून घेते. हे बघा, एकदम छान असं आपलं पिझ्झा बेस तयार आहे. आता याला आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा, अजिबात फुल करायचं नाही. खाल्ली साईड पण भाजून घ्यायची. त्यानंतर पिझ्झा सॉस घ्यायचा आहे. तो पिझ्झा सॉस आहे ना, यावरती टाकून एका चम्मचच्या साहाय्यानं छान असं आपल्या ज्या बेसला आहे ना चौकोनी लावून घ्यायचं आहे. हे लावून झाल्यानंतर आपल्याला यावरती टाकायचं आहे चीज. चीजमुळंच ना पिझ्झाला खूप छान चव येते आणि मुलं तर अगदी चीजला बघितल्यानंतर आवडीनं खातात, त्यामुळं भरपूर असं पिझ्झा चीज टाकून द्यायचं या पिझ्झावर. त्यानंतर यावरती मी पनीर ठेवलेलं आहे, जेवढं तुम्हाला आवडतं तेवढं तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर टोमॅटो ठेवलेला आहे, शिमला ठेवलेली आहे, कांदा ठेवणार आहे. हे सर्व जे भाज्या आहेत ना यावरती ठेवून द्यायचं. जर तुम्हाला अजून काही भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही यावरती करू शकता. मी एवढ्याच केलेल्या आहेत. आता यावरती अजून मी चीज टाकणार आहे. चीजमुळं ना खरंच पिझ्झाला खूप छान चव येते. थोडंसं मी लाल तिखट यावरती टाकलेलं आहे. आता हे पिझ्झा आहे ना झाकण ठेवून आपल्याला एक चार मिनटं थांबायचं आहे. तीन ते चार मिनटामध्ये अगदी छान असा आपला पिझ्झा तयार होतो. तुम्ही बघू शकता वरचं जे चीज टाकलेलं आहे ना ते छान मेल्ट झालेलं आहे. आता मी याला हलक्या हातानं असं काढून घेते. त्यानंतर एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहे.
हे बघा, एकदम मस्त असा आपला पिझ्झा तयार आहे.
तयार पिझ्झाला ना आता पिझ्झा कटर घेऊन मी याला चौकोनी कट करून घेणार आहे. या पिझ्झाचे चार भाग करून घ्यायचे आहेत. भाज्या वगैरे सगळ्या मऊ पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम छान असं चार लेयरमध्ये मी याला कट केलेला आहे. आता याला मी हातात घेऊन दाखवते तुम्हाला कसा झालेला आहे. हे बघा, एकदम छान असा पिझ्झा आपला तयार झालेला आहे. सगळं छान वितळलेलं आहे, मेल्ट झालेलं आहे. आता मी मुलांना देते, तुम्ही बघू शकता कशा आवडीनं खातात ते. हे बघा, दोघीला पण अगदी छान असा आवडलेला आहे पिझ्झा. होममेड पिझ्झा खरंच खूप छान लागतो. एकदा तुम्ही चपातीपासून नक्कीच बनवा, अगदी वीस ते तीस रुपयात बनतं. आणि कसा झाला ते पण मला नक्कीच कळवा. तुम्हाला इथून तर चव नाही समजणार, पण एकदा नक्कीच घरी बनवून बघा. चला तर मग चॅनलवर नवीन असतं तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब असतं चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बाय, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.